खरं तर गेल्या 30 वर्ष मी राजकारणामध्ये आहे, राजकारण करते, परंतु एवढ्या खालच्या पातळीचं एवढं घाणेरडं राजकारण ह्या जुन्नर शहरामध्ये, ह्या शिवजन्मभूमीमध्ये मी कधीच ऐकलेलं नाही. आणि मला पहिल्यांदा आहे ना, हे ज्यांनी हे केले राजकारण त्यांना पहिलं जोड्याने मारलं पाहिजे, त्यांचा जाहीर निषेध केला पाहिजे, हा पहिला महत्वाचा. आणि आता काय झालंय की त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आणि त्याच्यामुळं दादांना कसं मागं खेचता येईल. गेल्या वेळेस तर त्यांनी चारित्र्य हनन करून थोडंसं त्यांना मागं खेचलंच होतं, परंतु ह्या वेळेस पण त्यांचा तोच डाव आहे. मला त्यांना एक हे करायचंय का ह्या नेते असतील, कुणी असतील, कोण कुणाचा हात दाबतोय, कोण कुणाचं पाय दाबतोय, कोण कुणाचं डोकं दाबतोय, जुन्नर तालुक्यामध्ये कोण कसं आहे हे आमच्या सारख्याला माहिती आहे. परंतु आम्ही एवढी नीच पातळीची माणसं नाहीत की ते असं तुमचं ते वैयक्तिक जीवन आहे, तुमच्या वैयक्तिक जीवनात तुम्ही काय करता याचं सार्वजनिक भांडवल करू नका. आणि मला त्यांना एक आव्हान करायचंय की तुम्हाला दादांना मागं ओढायचं असेल ना, विकासाच्या कामावर मागं ओढा. अहो दादा ज्यावेळेस मुंबईवरून इथं जुन्नरला आले तर त्यांच्या डोक्यात होतं गोरगरिबांची सेवा करणं. दादांनी खिशात हात घातला, मोफत विवाह सोहळे सुरू केले. मोफत विवाह सोहळे, तुम्ही त्या विवाह सोहळ्यांना 10 रुपये कधी आहेर तरी केलाय का? अहो पण दादांनी 5000 मोफत विवाह सोहळे केले. दादांनी प्रत्येक बहिणीला दिवाळीला भाऊबीजेला साड्या घरोघर पाठवल्या, त्याचं भांडवल नाही केलं त्यांनी. दादांनी बिबट सफारी आणली, जुन्नर तालुक्याला पर्यटन व्हावं म्हणून दादांनी बिबट सफारी आणली. दादा एवढा मोठा शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करतायत, तुम्ही हे विजन घ्या ना. आता दादा एक अंतराळ शाळा म्हणजे वैज्ञानिक शाळा जुन्नर तालुक्यात काढतायत की देशातली पहिली शाळा असणार आहे. अहो किती मोठं विजन आहे हे. तुमची विजन मी पाहते, काय विजन आहे तुमच्याकडं? तुम्ही विजनवाल्या माणसाला मागं खेचताय तालुक्यात, ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. मला काय म्हणायचंय की विकासाच्या कामावर तुम्हाला काय बोलायचंय, काय लढायचंय ते सार्वजनिक काय असेल ते बोला, पण हे खालच्या पातळीवर तुम्ही बोलू नका. आणि खालच्या पातळीवर जर बोललात तर ह्या जुन्नर तालुक्यातल्या महिला तुम्हाला कधीही आयुष्यात माफ करणार नाहीत आणि तुमचा जाहीर निषेध करतील. त्याच्यामुळं मला ज्यांनी कुणी केलंय हे सगळं कांड, आणि मी पोलिसांना आणि सगळ्या यंत्रणेला एक आव्हान करील, एक विनंती करील की हे जे कांड ज्यांनी कुणी केले त्यांना ताबडतोब सायबरमध्ये त्याचा गुन्हा हे करून त्याचं विश्लेषण लवकरात लवकर झालं पाहिजे. कारण गुन्हेगार जर मोकाट सुटला तो तर अजूनही काही करू शकतो. आणि पुन्हा एकदा मी सगळ्यांना विनंती करेल की आपल्या जुन्नर तालुक्याचा विकास करायचा असेल, आपला जुन्नर तालुका पुढे न्यायचा असेल तर आपल्याला सगळ्यांनी दादांना साथ द्यायची. 20 तारखेला दादांचं बटन दाबायचंय 9 नंबरचं रिक्षाचं. खरं तर हा याचा भाग नाही, प्रचाराचा भाग नाहीये, परंतु ह्या अशा घाणेरड्या प्रवृत्तींना आपल्याला ठेचून काढायची. ही जुन्नर तालुक्यातली हुकुमशाही ठेचायची आपल्याला, सगळ्यांनी लक्षात घ्या. जुन्नर तालुक्यातली हुकुमशाही ठेचायची असेल आणि त्या लोकांनी ती सवय त्यांचं ऐकलं नाही ना तर ते कुणाला काय आणतील गोत्यात आणि कुठं काय करतील ते सांगता येत नाही. ते आमच्या आम्हाला अनुभव माहित आहेत, तरी आम्ही अजूनही तोंड उघडलेलं नाहीये, अजूनही आम्ही काही बोलत नाहीये. तेव्हा तुम्ही तुमच्या याच्यात राहा आणि दादांना सगळ्यांनी साथ द्या. आणि त्यांना एक आवाहन करते का दादांच्या नादी नका लागू. हे असले घाणेरडे. आणि आमच्या सीमाताई रडल्या आज इथं. हा एखाद्याचा संसार, एखादी, अहो दादांना 2 मुली आहेत, जावई आहे, नातू आहे, दुसरी मुलगी कॅनडाला आहे. सीमाताई म्हणजे त्या माणसाने संसारावर तुळशीपत्र ठेवून ते इथं आलेले आहेत. का तर जुन्नर शहराचा विकास झाला पाहिजे, हे ध्येय आहे फक्त त्यांच्या पुढं. तुमच्यासारखे लोकांचे पैसे खिशात नाही घातले त्यांनी. अहो राज ठाकरे इथं आले, ते म्हटले बोले हा पहिला आमदार असा आहे का स्वतःच्या खिशात हात घालून लोकांना मदत करतोय. म्हणजे एवढा मदत करणारा माणूस, एवढा हे करणारा माणूस, तुम्ही त्याच्यावर असे घाणेरडे आरोप करताय, एकदम चुकीचं. जुन्नर तालुक्यातल्या सगळ्या तमाम माझ्या बहिणींना, मातांना तर मी आवर्जून विनंती करील की दादांना यावेळेस आपल्याला आमदार करायचं म्हणजे करायचं. त्याचं कारण असं आहे की आपला दादा हा किती, आणि दरवेळेला ते चारित्र्यवान चारित्र्यवान चारित्र्यवान, कोण बिन चारित्र्यात आहे बाबा, सगळ्यांचे कुणाचे काय चारित्र्य आहे ते सगळ्यांना माहिती आहे. कशाला उगीच आम्हाला तोंड उघडायला लावताय. एवढंच बोलतोय, धन्यवाद. व्हिडिओ जे अश्लील बनवलेत ना, तो मुद्दा सांगायचा राहिला. ते हल्ली तंत्रज्ञान इतकं पुढे गेलंय ना का याचे मुंडे काढून त्याला बसवलं ते झालं. आणि हा प्रकार असाच झालेला आहे.
हे छोट्या मुलाला पण माहिती.
त्या माझ्यासारख्या येडीला बी कळतंय. त्याचं कारण काय की आम्हाला बाबा जास्त ज्ञान नाही त्याच्यात, पण हे आता सगळं होतंय, त्याच्यामुळे हा फेक व्हिडिओ आहे आणि या फेक व्हिडिओ मुळे ह्या सगळ्या महिला संतप्त झालेल्या आहेत.
हो. डमी बनवू शकतात.
शरद दादांना न्याय मिळवायचा असेल तर पोलिसांना पुन्हा एकदा आवाहन करील की तुम्ही त्या सायबरमध्ये हे करून ताबडतोब त्या गुन्हेगाराला अटकच झाली पाहिजे. आणि आता जुन्नर तालुक्यामध्ये ज्यांनी ज्यांनी काय व्हायरल केलं असेल ना व्हॉट्सअपवर इकडं तिकडं, त्यांना पण ताबडतोब त्यांचे नंबर काढून त्यांना अटक झाली.
तुमचा संशय कुणावर आहे? कुणी हे केला?
आमचा संशय कुणावर येते ना आम्ही सांगू
शकत नाही.
नाही नाही, इलेक्शनच्या तोंडावरच हे असं येतंय म्हणून.
इलेक्शनच्या तोंडावर कोण असेल नेते त्यांचे कार्यकर्ते असतील.
राजकारण.
नाही, राजकारण.